हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे wimbledon या खेळाविषयी. आत्तापत्र wimbledon या खेळाने कोणकोणत्या भारतीय प्लेयरला आमंत्रित केलं आहे, तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर प्लीज कमेंटमध्ये येस किंवा नो नो करून सांगा. चला तर मी तुम्हाला आहे ना या व्हिडिओमध्ये सांगतो. पहिला प्लेयर आहे the god of cricket, master blaster Sachin Tendulkar यांना यांना पहिल्यांदा यांना आमंत्रित केलं होतं. त्यानंतरनं द भारतासाठी तीन I C C cup विजेता, चेन्नईसाठी पाच कप विजेता, Thala for reason, helicopter shot trademark, captain cool ज्यांना म्हणतात एम एस धोनी यांना पण आहे ना आमंत्रित केलं होतं. त्यानंतर दोन हजार पंधराला यंग विराट कोहली, इंडियन क्रिकेटमधला एकदम बेस्ट बॅट्समन, याला पण आहे ना आमंत्रित केलं होतं. त्यानंतरनं दोन हजार चोवीसला इंडिया टीम जेव्हा रोहित कॅप्टनशिपच्या आत टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकली होती, तेव्हा आहे ना रोहित शर्माला आहे ना आमंत्रित केलं होतं. त्यानंतरनं परत दोन हजार पंचवीसला आहे ना विराट कोहली आणि अनुष्का शर्माला पण आहे ना आमंत्रित केलं आहे. आणि तसंच ब्रायन लारा, वेस्ट इंडिजचा एकमेव असा प्लेअर आहे की तो आहे ना टेस्टमध्ये आहे ना पहिल्यांदा आहे ना चारशे रना मारलेले आहेत आणि त्याला पण आज आहे ना आमंत्रित केलं आहे. त्यानंतर ना भारताचे अजून काही प्लेयर आहेत, यांना पण आहे ना आमंत्रित केलं आहे. त्यानंतर ना रिषभ पंत झाला, दीपक चहर, अजिंक्य राणे, जसप्रीत बुमराह या सर्व प्लेअर प्लेअरला आहे ना आमंत्रित केलं आहे. आणि पृथ्वी शॉ आता आहे ना मुंबईकडनं आहे ना डोमेस्टिक रणजी ही ती काय आहे ना मॅच खेळणार नाही. आता तो आहे ना महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्याकडनं खेळणार आहे. आणि महिला क्रिकेटर जी आहे ना श्रेयंका पाटील, ह्याला पण हिला पण आहे ना wimbledon या आमंत्रण भेटलेलं आहे. आणि तिसऱ्या टेस्टसाठी आहे ना इंग्लंडने आहे ना पेईंग प्लेईंग इलेवन आहे ना घोषित केलेले आहे. जोफ्रा आर्चरची एंट्री झालेली आहे आणि शुभमन गिलनं पण म्हटलेलं आहे की तिसरा टेस्ट आहे ना जसप्रीत बुमराह आपला खेळणार आहे आणि प्रसिद्ध कृष्णा शंभर टक्के आहे ना जाऊन बस आता आहे ना तो काय खेळणार हे त्याने करुणच्या करुण नायरला एक चान्स भेटेल की नाही अजून प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि लॉर्ड्समध्ये आहे ना भारताचे रेकॉर्ड लयच खराब आहेत. आत्तापत्र एकोणीस मॅचा झाल्यात, त्याच्यातल्या नुसतं तीन मॅचा भारत जिंकलेल्या आहेत. आणि ते लॉर्डच्या पिचबद्दल हे ते पिचचा फोटो आलेला आहे. पूर्ण हिरवी पिच आहे, जेणेकरून आहे ना बॅटिंग करायला स्विंगला ह्याला त्याला मस्त आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night, take care.